शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट. बीट, फ्लावर, कोबी, मका बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कोबीच्या आवकेचा आढावा घेतला तर कोबीची आवक आज मोठ्या प्रमाणात झाल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात 1 ते 2 रुपयांनी घट देखील झाल्याचे पाहायला मिळाले. बीटची आवक कालच्या तुलनेत आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळते, परंतु बीटचे बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. मकेची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. मकेच्या बाजारभावात थोडीशी वाढ होताना दिसत आहे. फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक कालच्या तुलनेत आज आवक घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभाव जेमतेमच पाहायला मिळतात. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव, रोजचे बाजारभाव समजले जातील. चला तर बाजारभाव पाहूया. मका 120 रुपये 10 किलो, सुपर क्वालिटी आहे, 120 रुपये 10 किलो, 12 रुपये किलो. मका 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो मका. मका 80 रुपये 10 किलो, मीडियम क्वालिटी 80 रुपये 10 किलो, 8 रुपये किलो. मिक्सिंग माल आहे, निवड कमी वकलाला. 80 रुपये 10 किलो झाले. माऊली, काय भाव झाला तिथं?
240 रुपये.
240 रुपये 10 किलो. किती येते, किती गोणी आहे?
21 वाला वक्कल आहे.
21 वक्कल आहे का? हे बीट विराळ्यात का सरसकट काढले?
हे सरसकट काढलेली.
सरसकट काढले का? याच्यात गोळा होता का?
गोळा आहे ना.
तो काय झाला?
गोळा 3 गोळा 135 रुपये.
बुगी?
बोगी 51 रुपये झाली.
याची व्हरायटी सांगता येईल काही?
हे शकाट आहे.
किती डब्याची बीट आहे?
हे 6 डब्याची.
कोणतं गाव तुमचं?
गाव शिंदवे पारगाव.
नाव काय?
सुनील काळूराम सुकरे.
आज पहिल्यांदाच आणली बीट का?
पहिल्यांदा पहिल्यांदा.
पहिल्या तोळा आहे. 240 रुपये गेला. बीटची आवक कशी वाटते आज?
आवक कमी आहे आज.
बरं बरं कमी आहे ना?
पावसामुळे ना आवक कमी.
बीट 240 रुपये 10 किलो. धन्यवाद. बीट बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर कालच्या तुलनेत आज बीटची आवक थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभावावर फारसा परिणाम झालेला नाहीये. बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात.
आज मार्केटमध्ये सुपर VIP bit असतील तर 220, 250, 280 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी बीट असेल तर 150 ते 200 रुपये 10 किलो या दरम्यान मिडियम क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीचे बीट असतील तर 100 ते 140 रुपये 10 किलो. गोळा साईज बीट असतील तर 120, 130 रुपये 10 किलो. बदला बीट असतील तर 40 रुपये, 50 रुपये 10 किलो. भुगी बीट 40-50 रुपये 10 किलो. गोळा बीटमध्ये मागणी मोठ्या प्रमाणात असल्याचे पाहायला मिळत आहे. गोळा बीटचे बाजारभाव तेजीत निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. बीट 171 रुपये 10 किलो, 171 रुपये 10 किलो बीट. सुपर क्वालिटी कोरडे उचल 171 रुपये 10 किलो. बीट 200 रुपये 10 किलो झाले, 200 रुपये 10 किलो झाले. कलर सुपर आहे बीटला. 200 रुपये. किती किती लोकल आहे? 7 पिशवी लोकल, 200 रुपये 10 किलो. गोळा बीट आहे 120 रुपये 10 किलो झाले, 120 रुपये 10 किलो गोळा बीट. बीट 170 रुपये 10 किलो, 170 रुपये 10 किलो बीट. 160 रुपये 10 किलो, 160 रुपये 10 किलो.
नाही.
बीट 161 रुपये 10 किलो, 161 रुपये 10 किलो. बीट 290 रुपये 10 किलो. चार गुणीचं वक्कल आहे. 290 रुपये 10 किलो झाले. सुपर VIP bit आहे. बीट 250 रुपये 10 किलो, 250 रुपये 10 किलो बीट. बीट 155 रुपये 10 किलो, 155 रुपये 10 किलो. 17 गोणीचं वक्कल आहे. बीट 240 रुपये 10 किलो, 240 रुपये 10 किलो बीट. 21 गोणीचं वक्कल आहे. 240 रुपये 10 किलो. बीट 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 kilo beet. 200 rupees per 10 kg. 13 गोणीचं वक्कल आहे. 200 रुपये 10 किलो झाले. गोळा बीट 130 रुपये 10 किलो. गोळा बीट आहे 130 रुपये 10 किलो. बीट 130 रुपये 10 किलो. हलकी क्वालिटी आहे. 130 रुपये 10 किलो झाले. कोबी 40 रुपये 10 किलो. ग्रीन वायझर व्हरायटी 40 रुपये 10 किलो कोबी. कोबी 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो कोबी. 60 रुपये 10 किलो कोबी, 60 रुपये 10 किलो. ग्रीन वायझर व्हरायटी आहे. 60 रुपये 10 किलो. कोबी 50 रुपये 10 किलो, 50 रुपये 10 किलो. ग्रीन वायझर व्हरायटी आहे. कोबी 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो कोबी. मीडियम साईज आहे.
कोबी 90 रुपये 10 किलो, 90 रुपये 10 किलो. लहान साईज आहे. 90 रुपये 10 किलो, 9 रुपये किलो. कोबी 90 रुपये 10 किलो. नारळ गड्डा आहे, मीडियम साईज आहे. 90 रुपये 10 किलो झाले. कोबी 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो कोबी. 1 किलो साईज आहे, 70 रुपये 10 किलो. फ्लावर बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक कालच्या तुलनेत आज आवक थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात चांगला फ्लावर समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये सुपर VIP flower असतील तर 120 ते 140, 50, 60 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर 80 ते 100, 110 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी फ्लावर असेल तर 50, 60, 70 रुपये 10 किलो. बदला फ्लावर 30 रुपये, 40 रुपये 10 किलो. डबल फ्लावर असतील तर 50 ते 70, 80, 90 रुपये 10 किलो. 60, 99 फ्लावर असतील तर 120 ते 150 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. फ्लावर 51 रुपये 10 किलो. डबल व्हरायटी 51 रुपये 10 किलो. फ्लावर 100 रुपये 10 किलो. 60, 99 व्हरायटी 100 रुपये 10 किलो. फ्लावर 111 रुपये 10 किलो, 111 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 55 रुपये 10 किलो. डबल व्हरायटी 55 रुपये 10 किलो. फ्लावर 60 रुपये 10 किलो. डबल व्हरायटी 60 रुपये 10 किलो. फ्लावर 90 रुपये 10 किलो. 60, 99 व्हरायटी 90 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 100 रुपये 10 किलो. डबल व्हरायटी 100 रुपये 10 किलो. फ्लावर 130 रुपये 10 किलो. 60, 99 130 रुपये 10 किलो. फ्लावर 160 रुपये 10 किलो. 60, 99 160 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर आहे, सुपर VIP 160 रुपये. किती तोडा आहे हो? दुसरा तोडा आहे. 10 डागाचा उक्कल आहे. फ्लावर 100 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर आहे. 60, 99 100 रुपये 10 किलो. फ्लावर धमाल व्हरायटी 161 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर 161 रुपये 10 किलो. हे उक्कल काल 200 रुपये झालं होतं, 161 रुपये झाले आज. 20 पोत्याचं उक्कल आहे. फ्लावर 61 रुपये 10 किलो, 61 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो डबल व्हरायटी.
फ्लावर धवल व्हरायटी 112 रुपये 10 किलो. पॅकिंग सुपर आहे वकलाला. 112 रुपये 10 किलो झाले वक्कल. 9 गोणीचं वक्कल आहे. फ्लावर 111 रुपये 10 किलो. 6099 व्हरायटी 111 रुपये 10 किलो. फ्लावर 102 रुपये 10 किलो. 102 रुपये 10 किलो, 6099 व्हरायटी.